हॅलो, नमस्कार. Lajjat Jevnachi या चॅनेलवर आपले स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, आज जी मी रेसिपी बनवणार आहे ती आहे पेरूची रस्सेदार भाजी. आता बाजारात पेरू खूप प्रमाणात मिळू लागले आहेत. त्यासाठी लागणारे साहित्य पुढीलप्रमाणे. इथे घेतलेले आहेत मी पेरू, पिकलेले असे पेरू घ्यायचे. त्यांनी असे थोडे पिकलेले आहेत पण थोडे कच्चे आहेत. कच्चे घ्यायचे नाही तर पिकलेल्या पेरू असतं, त्याचं पिवळसर असं कलर असतं, त्या कलरचे पेरू घ्यायचे. यासाठी आणखीन साहित्य इथे घेतले, मीठ घेतलेलं आहे, गूळ घेतलेलं आहे, तेल, हिंग, हळद, भाजलेला जिरा, धना पावडर, काश्मीर मिर्च, मसाला, जिरं, राई एवढे साहित्य मी पेरूची भाजी, रस्सेदार भाजी बनवण्यासाठी वापरणार आहे. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर मी हे पेरू कापून दाखवणार, याच्या फोडी करणार आहे, हे मी तुम्हाला आता दाखवते. घेतला तर ह्यातला आतला गर आहे तो आपल्याला काढायचा, म्हणजे बियाचा भाग आहे तो काढून टाकणार आहोत. अगोदर पेरू छान धुवून घ्यायचं, आतला जो बियांचा भाग आहे तो आपण संपूर्ण काढणार आहोत. असं हे गावातले पेरू आहे, त्याच्यामुळे रेड कलर. जास्त पिकलेले पेरू घ्यायचे, म्हणजे छान होतं त्याचा रस्सा वगैरे. आता हे बियाचा भाग आहे, आपण टाकून नाही देणार आहोत, तोचसुद्धा आपल्याला उपयोगी येणार आहे. फक्त मधला बियांचा जेवढा भाग आहे तेवढा आपल्याला काढून टाकायचा आणि बाकीच्या फोडी करायचे, तुकडे करून घ्यायचे. मी अशा फोडी करून घेतलेल्या. आपल्याला जेवढी भाजी पाहिजे, जेवढी लोकं असतील त्याप्रमाणे भाजी करायची. गावाहून आणलेले पेरू आहेत म्हणून ते असे दिसतात. आपण रेग्युलर जे पेरू खातो ते घेतलं तरी चालेल. पिवळ्या कलरचे असतात, एकदम पिकलेले घ्यायचे याच्यात जास्त करून.
आता पेरूची ही बी आपण काढून ठेवलं, बियाचा भाग आपण काढून टाकलेला आहे, हे सगळं काढायचं. आता हा काय करायचा आपल्याला, हा सुद्धा उपयोगी येणार आहे. सगळ्यात अगोदर आपण काय करायचं, नंतर हे पेरूचा मधला भाग जो बियांचा भाग आहे तो सुद्धा मी काढून ठेवला आहे. आता हा बियांचा भाग आहे तो मी मिक्सरमध्ये थोडं मिक्सरला बारीक करून घेणार आहे. फेकून द्यायचं नाही अगोदर, बारीक करून घेते. इथे मी अगोदर फोडणी देते. तेल बघूया गरम झालं आहे का. तेल गरम झाले, राई टाकते मी. राई तडतडली की जिरा घालायचा. त्यानंतर हिंग, आता आपण पेरूचे तुकडे टाकणार आहोत. त्याच्यात आपण बाकीचे मसाले पण टाकूया. थोडीशी हळद टाकते, धना जिरा पावडर, धना पावडर आहे, भाजलेला जिरा आहे, जिरा पावडर, मसाला आहे, आपल्याला जेवढा तिखट पाहिजे त्याप्रमाणे मसाला टाकायचा आणि काश्मीर मिरची. तर हे चांगलं मिक्स करूया. गॅसची फ्लेम मी स्लो ठेवलेली आहे. आता ही भाजी आपल्याला म्हणजे पेरूचे तुकडे आहेत ते आपल्याला चांगले शिजवून घ्यायचे. तोपर्यंत मिक्सरला मी बियाचा भाग जो आहे तो मी मिक्सरला बारीक करून घेते. मिक्सरला बारीक करायचा आणि तो गाळून घ्यायचा, म्हणजे त्याचा रस आहे तो आपल्याला मिळेल आणि बियांचा भाग आहे तो गाळणीच्या वरती राहील. त्याच्यात पाणी वगैरे नाही टाकणार आपण, स्लो गॅसवर आपण हा शिजवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो केली मी. आता झाकण उघडून बघूया.
पेरूचे तुकडे ते सुद्धा आता शिजत आले थोडेसे. शिजायला वेळ नाही लागत त्याला. छान लागते ही भाजी, अगदी रस्सेदार, चपातीबरोबर, भाकरीबरोबर, ज्यांना भात पण चालत असेल भाजीबरोबर, रस्सादार भाजी केली की भातावर पण चालू शकतं. अजून थोडे आपण शिजवून घेऊया. थोडं मी झाकण ठेवते परत. पाणी अजिबात वापरलेलं नाही. इथे मी घेतलेलं आहे बघा, इथे मी घेतलेलं आहे पेरूचा जो बियांचा भाग होता तो मी मिक्सरला बारीक करून घेतला आहे. आता आपल्याला गाळून घ्यायचं आहे ते. गाळल्यामुळे काय होतं, त्याच्यात जे बिया असतात त्या आपल्या रेसिपीमध्ये भाजीमध्ये जात नाही, खाताना आपल्याला दाताला लागतात. त्याच्यासाठी बिया थोडं मिक्सरला बारीक करायचं. थोडंसं पाणीसुद्धा घेते मी. काही चमच्याने थोडं हलवून घ्यायचं. हे बघा, खाली सगळं पडते. आता पेरू भरपूर प्रमाणात बाजारात दिसायला लागले, पेरूचं सीझन आहे, त्याच्यामुळे एकदा तरी ही रेसिपी करून बघा. पिवळे जे पेरू मिळतात ते बघा, तुम्हाला जास्तीत जास्त ते पेरू आणले तर चांगली आणखीन भाजी मस्त लागेल. मला जे मिळाले ते मी घेऊन आले. हे बघा, हा चोथा इथे राहिलेला आहे, म्हणजे बियाचा भाग आहे हा असा राहिलेला आहे. आता आपल्या फोडीसुद्धा शिजत आलेले आहे. आता झाकण काढते बघा, छान वाफ आलेली. एकदम सुंदर दिसते भाजीसुद्धा, कलरसुद्धा छान आला. आता आपण जे मिक्सरला जे बारीक केलेलं आहे ते आपण आता ह्याच्यात टाकूया. थोडं पाणी टाकूया.
त्यानंतर याच्यात आपण मीठ टाकूया, टेस्टप्रमाणे मीठ टाकूया. कढीपत्ता मी वरून टाकते, फोडणीत नाही टाकला, फोडणीमध्ये काळा पडतो म्हणून मी वरून टाकला. थोडा गूळ टाकायचा, गुळामुळे काय होते, आंबट गोड तिखट अशी टेस्ट छान येते भाजीला. गूळ आवडत असेल तर टाका, नाहीतर स्किप केला तरी चालेल. आता याला उकळून द्यायचं चांगलं, एक दोन उकळ आली की सगळं मिळून जाईल ते. आपल्याला जेवढी पातळ पाहिजे, घट्ट पाहिजे तेवढं आपण त्याच्यात थोडं पाणी ॲड केलं तरी चालेल. चाकून बघूया थोडंसं, मीठ वगैरे सगळं व्यवस्थित आहे. थोडंसं मीठ टाकते. आता ह्याला चांगली उकळ आणूया आपण. आता झाकण ठेवते. मी बनवलेली पेरूची रस्सेदार भाजी ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटनसुद्धा प्रेस करा. Thank you.